मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, OBC बंधूंच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, हा प्रश्न आम्ही निश्चितपणानं निकाली काढू की दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे उद्या भाजपसोबत जाणार नाहीत याची खबरदारी घेतली पाहिजे. 20 वर्ष या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून राहिलेल्यांनी काय विकास केला, मला या मतदारसंघातून विकास करण्यासाठी एक संधी द्यावी. नमस्कार. आज महाराष्ट्र विधानसभा 2024च्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आज मी स्वतः उमेदवार इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून रिंगणात आहे. माझं चिन्ह गॅस सिलेंडर आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील आज सर्वच्या सर्व गावांचा प्रचार पूर्ण करून आज या ठिकाणी आष्टा शहरामध्ये आम्ही प्रचार करत आहोत. संपूर्ण भाग आम्ही पिंजून काढलेला आहे आणि 34 वर्ष या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून राहिलेल्यांनी काय विकास केला हे आज आम्ही निश्चित या मागच्या 10-12 दिवसामध्ये पाहिलेलं आहे. माझी या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना विनंती आहे की जयंतराव पाटील असतील किंवा निशिकांतदादा पाटील असतील, दोन्हीही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार उभा आहेत. आज या मतदारसंघातील मराठा समाजाच्या मतदारांनी विचार केला पाहिजे की जर यांना मतदान केलं तर यांची नेमकी भूमिका मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय आहे हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. मतदान करण्यापूर्वी त्याची स्पष्टता आपण घेतली पाहिजे. आज 2-4 वर्षापासून OBCचं राजकीय आरक्षण गेलेलं आहे. या आरक्षणाच्या बाबतीमध्ये यांचं काय धोरण आहे हे आपण विचारलं पाहिजे. या मतदारसंघातील SC आणि ST बांधवांनी जे उपवर्गीकरण सुरू आहे हे उपवर्गीकरण हे सरकार थांबवणार आहे का, हे आमदार त्याच्या बाबतीमध्ये सभागृहामध्ये बोलणार आहेत का हे विचारलं पाहिजे. आणि मतदान करण्यापूर्वी या मतदारसंघातील फुले शाहू आंबेडकरवादी आणि संविधानप्रेमींनी हे लक्षात घेतलं पाहिजे की दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे उद्या भाजपसोबत जाणार नाहीत याची खबरदारी घेतली पाहिजे. आणि जर का या सर्व प्रश्नाची आपल्याला उत्तरं मिळणार नसतील तर सुजाण मतदारांना माझं बंधू भगिनींना आव्हान आहे की आपण वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून 5 वर्ष या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये मला काम करण्याची संधी द्यावी. मी आपल्याला ठामपणाने सांगू इच्छितो की आदरणीय श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली जे वंचित बहुजन आघाडीचं महाराष्ट्रामध्ये काम उभं आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, OBC बंधूंच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, हा प्रश्न आम्ही निश्चितपणानं निकाली काढू. या ठिकाणच्या दलित वस्तीतल्या सर्व विकास कामांची चालना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि जे SC STचं उपवर्गीकरण हे निश्चितपणाने थांबवण्यासाठी आम्ही सभागृहामध्ये योग्य ती उपाययोजना करू. त्यासाठी या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुजाण मतदारांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो की माझी निशाणी गॅस सिलेंडर आहे. राजेश शिवाजी गायकवाड हे 4 नंबरला नाव आहे. या 4 नंबरच्या गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून मला मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातून विकास करण्यासाठी एक संधी द्यावी, एवढीच या निमित्तानं मी आज विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.